आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. प्रथमतः आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सांगलीमध्ये पहिला स्वातंत्र्य दिन कशा पद्धतीने साजरा करण्यात आला याची एक पत्रिका काल मिरज इतिहास संशोधन मंडळाचे श्री मानसिंगराव कुमठेकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे. ती पत्रिका आणि त्यातील कार्यक्रम असा होता की चौदा तारखेच्या मध्यरात्री, म्हणजे पंधरा तारीख सुरू होताना रात्री बारा वाजून एक मिनिटांनी पहिल्यांदा पाच तोफांचे बार उडवण्यात आले आणि चौघडा वाजवण्यात आला. पहाटे पाच वाजता श्री गणपती मंदिर आणि गणेशदुर्ग राजवाडा येथे चौघडा वाजवण्यात आला. सकाळी साडेआठ वाजता मुलांना खाऊ वाटप करण्यात आला आणि सकाळी दहा वाजता संस्थानाधिपती श्रीमंत श्री चिंतामणराव पटवर्धन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर अकरा तोफांचे बार उडवण्यात आले. त्यानंतर दुपारी गरिबांना जेवण देण्यात आले आणि रात्री सर्व प्रमुख इमारतींवर विद्युत रोषणाई करण्यात आली. आणि सोळा ऑगस्टला जे संस्थानातील प्रमुख अधिकारी होते आणि प्रतिष्ठित लोक होते त्यांना पार्टी देण्यात आली. अशी ही कार्यक्रम पत्रिका मी टाकतोच आहे, याच्यावर पोस्ट करतोच आहे, ती तुम्हालाही वाचायला मिळेल. पण ती मानसिंगराव कुमठेकर यांच्यामुळे आपल्याला बघायला मिळाली, वाचायला मिळाली आणि ही माहिती आपल्याला कळाली. धन्यवाद.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान.